हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान अख्ख्या मसूरपासून मस्त अशी एक रेसिपी दाखवणार आहे. नेहमीप्रमाणेच रेसिपी साधी आणि सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे आधीच व्हिडिओला एक लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर इथे बघा, मी मसूर घेतलेली आहे. ही मी रात्रभर भिजत ठेवली होती, म्हणजे जवळपास 7 ते 8 तास ही मसूर छान अशी भिजलेली आहे. मसूर भिजत घातल्यानंतरनं आपल्याला ही स्वच्छ निवडून घ्यायची. बऱ्याचदा यामध्ये खडे किंवा गारा असतात किंवा मग जी मसूर भिजत नाही ना तशीसुद्धा मसूर आपल्याला निवडायची आहे, नाहीतर मग ती शिजलीसुद्धा जात नाही आणि दाताखाली टसटस करते. मी इथे संपूर्ण मसूर छान अशी बघा भिजून घेतलेली आहे आणि निवडूनसुद्धा घेतलेली आहे. तर चला आज मी तुम्हाला या मसूरपासून छान अशी एक रेसिपी करून दाखवते. व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण बहुतेक गृहिणींना बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात, माझ्यापेक्षाही जास्त गोष्टी माहीत असतात, पण बऱ्याचशा गृहिणी नवीन असतात, त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगाव्या लागतात काही गोष्टी. बरं असो, इथे बघा मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल छान गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं, त्यानंतरनं ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. यामध्ये लसूण थोडा जास्त वापरायचा. तर बघा इथे मी संपूर्ण लसूण घालून घेतला. जिरं मोहरी तडतडल्यानंतरच लसूण घाला. आता लसूण तेलावरती छान परतवून घेऊया, म्हणजे मग फोडणी छान बसते. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये एक कांदा घालायचा आहे. बघा मीडियम साईजचा कांदा मी चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतला होता, तो घातला. आता कांदा आपल्याला छान तेलावरती परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा आपण आज मसूरची आमटी करतोय, पण खूप साध्या पद्धतीने आणि खूप सोप्या पद्धतीने करतोय. झटपट होणारी पण तितकीच ती चविष्टसुद्धा होणार, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे बघा कांदा आपण छान असा परतून घेतला. अशी डायरेक्ट मसूर शिजायला टाकली ना की मग भाजी किंवा आमटी खूप जास्त छान होते. त्यानंतर ना बघा इथे मी टोमॅटो घातलेला आहे. आता कांदा टोमॅटो तेलावरती मऊ होईपर्यंत आपण परतवून घेऊया. बघा अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवर मी हे दोन्हीही परतवून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मसूर सेपरेट शिजवून पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा फोडणी देऊ शकता, पण अशा पद्धतीने केली की ती खायला जास्त छान लागते. काही मसाले घेतलेत, हळद, लाल तिखट, धना पावडर, त्याचबरोबर थोडासा गरम मसाला, त्याचसोबत मी बेडगी मिरची पावडरचा सुद्धा वापर केला आहे, म्हणजे मग आपली जी आमटी आहे तिला रंग छान येईल. बघा इथे मसाले थोडेसे परतवून घेतले. त्यानंतरनं ही भिजवलेली मसूर घालायची. पुन्हा एकदा सांगते, मसूर भिजल्यानंतरनं आवर्जून ती छान अशी स्वच्छ निवडून घ्या. बऱ्याचदा त्यामध्ये कुचर असतं, म्हणजेच न भिजलेली मसूर डाळसुद्धा असते, त्याचबरोबर खडे किंवा गारासुद्धा असतात.
आता बघा, इथे मी ही मसूर 2-3 पाण्याने धुवून घेतली होती भिजत घातल्याच्या नंतरसुद्धा, आणि आता ती इथे मी घालून घेतली आहे. अशा पद्धतीने बघा ही छान परतवून घ्यायची. एक ते 1.5 मिनटं मी ही मसूर छान अशी परतवून घेतली कुकरमध्येच आणि त्यानंतर ना आता आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता मसूरची डाळ शिजल्यानंतरनं जी आमटी आपली ती थोडी दाटसर होते, थोडी घट्ट होते, त्यामुळे पाणी घालताना थोडं जास्तीचं घालायचं, पण खूप जास्त घालू नका, नाहीतर मग हीच आमटी पातळसुद्धा होऊ शकते. बघा, मी पाणी ॲड केलं आहे आवश्यकतेनुसार. आता मीठसुद्धा घातलं, जितकी आपल्याला गरज आहे तितकं मीठ घातलं. झाकण लावूया आणि ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 3 शिट्ट्यांमध्ये मसूर मस्त असा शिजला जातो. बघा, इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण काढून दाखवते तुम्हाला. तर पाहू शकता, स्टीम गेल्यानंतरच आपल्याला झाकण काढायचे. शिट्टीवर करून पाहिली, हवा नव्हती, झाकण काढलं. बघा, रंग तर छान आलाय, पण मसूर अगदी मस्त परफेक्ट शिजली आहे सुद्धा आणि परफेक्ट दाटसरसुद्धा झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अशी मसूर ना भातासोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खायला खूप कमाल लागते. यापूर्वी जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल इतक्या शॉर्टकट पद्धतीने तर नक्की ट्राय करा. करायला खूप सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. बघा, फक्त कांदा, टोमॅटो, लसणाची फोडणी घातली आहे आपण, बेसिक मसाले घालून मसूर घातलेली आहे. करताना व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, आवर्जून या पद्धतीने करा, नक्की सगळ्यांना आवडेल, इतकी छान होते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं चिंच आणि गूळसुद्धा घालू शकता. वरतून कोथिंबीर घातली आहे आणि आपली मसूर तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.